नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड व sambhajibrigade यांच्या वतीने व प्रथम एज्युकेशन फाउंडेशन यांच्या सौजन्याने करिअर मार्गदर्शन मेळावा संपन्न. प्रथम एज्युकेशन फाउंडेशन इच्छुक बेरोजगार युवकांना मोफत प्रशिक्षण देणार, संपर्क साधण्याचे आवाहन.
एवढंच तुम्हाला सांगायचं आहे की जर भविष्यामध्ये जर चांगल्या पद्धतीने जर करिअर करायचं असेल तर आपल्याला स्वतःला अभ्यास करणं खूप महत्वाचं आहे. आज.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
आता बातमी विस्ताराने. परंडा तालुका मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड व sambhajibrigade यांच्या वतीने व प्रथम एज्युकेशन फाउंडेशन यांच्या सौजन्याने दिनांक 12 जुलै रोजी परंडा येथील राजधानी फंक्शन हॉलमध्ये करिअर मार्गदर्शन व रोजगार मेळावा घेण्यात आला. कार्यक्रमाचा शुभारंभ जिजाऊ व सावित्रीबाई यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. बेरोजगार युवकांना तांत्रिक शिक्षण देऊन त्यांना रोजगार मिळवून देण्याच्या उद्दिष्टाने हा मेळावा घेण्यात आला. प्रथम एज्युकेशन फाउंडेशन यांच्या सौजन्याने इच्छुक बेरोजगार युवकांना मोफत प्रशिक्षण दिले जाणार असून त्यांना नोकरीची संधीही त्यांच्या पुढाकाराने देण्यात येईल असे फाउंडेशनच्या वतीने सांगण्यात आले. त्याचबरोबर ज्या बेरोजगार युवकांना रोजगार मेळाव्यास येता आले नाही अशांनी देखील मराठा सेवा संघ परंडा यांच्याशी संपर्क साधून त्यांच्यामार्फत मोफत प्रशिक्षणासाठी प्रथम एज्युकेशन फाउंडेशन यांच्याकडे संपर्क करावा असं आवाहन करण्यात आलंय. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी मराठा सेवा संघाचे धाराशिव जिल्हा अध्यक्ष सतीश पाटील होते, तर प्रमुख अतिथी म्हणून पोलीस निरीक्षक दिलीप कुमार पारेकर उपस्थित होते. यावेळी नवनाथ जगताप, जिजाऊ ब्रिगेड प्रदेश सहसचिव आशा मोरजकर, देवानंद टकले, अंगद धुमाळ, रवींद्र मोरे, मनोज कोळगे, राजकुमार देशमुख आदी उपस्थित होते. प्रथम फाउंडेशन यांच्या वतीने संतोष गोंजुटे, बाळासाहेब पाचंगे, दिनेश धुळे, बालाजी भालेराव, सुमित कोथिंबिरे, सोमनाथ घोडके यांनी मार्गदर्शन केलंय. मराठा सेवा संघ तालुका अध्यक्ष गोरख मोरजकर, राहुल रणदिवे, सचिव महेश शिंदे व संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष समाधान खुळे, सुहास ठोंगे आदींनी या मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. या मेळाव्यात शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.